SasuSun संबंध हे अनेकदा नाजूक असतात, परंतु काही उपायांनी हे नाते अधिक मजबूत आणि आनंदी बनविता येते. पुढील दहा टिप्स तुमचे सासूसोबतचे संबंध सुधारण्यास मदत करतील. टिप नंबर एक, सासूशी थेट आणि स्पष्टपणे बोला. आपल्या भावना, अपेक्षा आणि अडचणी शेअर करा, ज्यामुळे गैरसमज टाळले जातील. टिप नंबर दोन, सासूच्या मतांचा आदर करा आणि त्यांच्या अनुभवांना महत्त्व द्या. निर्णय घेताना त्यांची मते विचारात घ्या, ज्यामुळे त्यांना आपल्याकडून आदर मिळतोय असे वाटेल. टिप नंबर तीन, सासूसोबत वेळ घालवा, जसे की एकत्र चित्रपट पाहणे, खरेदीला जाणे किंवा स्वयंपाक करणे. यामुळे आपल्यातले अंतर कमी होईल आणि नाते मजबूत होईल. टिप नंबर चार, कधी कधी सासूच्या सल्ल्याचा स्वीकार करा, विशेषतः जेव्हा ते त्यांच्या अनुभवावर आधारित असतात. यामुळे त्यांना आपल्याकडून आदर मिळतोय असे वाटेल. टिप नंबर पाच, सासूला त्यांच्या आवडीनिवडींमध्ये स्वतंत्रता द्या आणि त्यांच्या वैयक्तिक जागेचा आदर करा. यामुळे नात्यातील तणाव कमी होईल. टिप नंबर सहा, सासूच्या वागणुकीत काही गोष्टी आपल्याला आवडत नसल्या तरी धैर्याने आणि समजूतदारपणे त्यांना समजून घ्या. यामुळे नात्यातील तणाव कमी होईल. टिप नंबर सात, सासूने केलेल्या छोट्या मोठ्या मदतीबद्दल त्यांचे आभार माना. यामुळे त्यांना आपल्याकडून आदर मिळतोय असे वाटेल. टिप नंबर आठ, सासूच्या चांगल्या गुणांवर लक्ष केंद्रित करा आणि त्यांच्या त्रुटींकडे दुर्लक्ष करा. यामुळे नात्यातील सकारात्मकता वाढेल. टिप नंबर नऊ, आपल्या आणि सासूच्या मर्यादांचा आदर करा आणि त्यांना ओलांडण्याचा प्रयत्न करू नका. यामुळे नात्यातील तणाव कमी होईल. टिप नंबर दहा, सासूला त्यांच्या कामांमध्ये मदत करा आणि त्यांना आवश्यकतेनुसार समर्थन द्या. यामुळे नात्यातील विश्वास वाढेल. या टिप्स अनुसरल्यास तुमचे सासूसोबतचे नाते अधिक मजबूत, आनंदी आणि समृद्ध होईल. धन्यवाद.